मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या भूमिकेनंतर त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं पाहिजे अशी प्रतिक्रिया बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी दिली होती. आणि त्यानंतर कल्याणमधल्या ओबीसी समाजाचे दुर्गेश बागुल यांनी आमदार गायकवाड यांना फोन करून जाब विचारला असता गायकवाडांनी मंत्री छगन भुजबळ यांना अश्लील शिवीगाळ केल्याची कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियात व्हायरल होती आहे.
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो,
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या त्याच्या मागाला तो मा सांभाळून करतो ना, त्याच्या मी त्याचा बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, कापणार.
हां हां
काय म्हणणं आलं?
साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भाड्या.
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिव कार्यकर्ते, कळलं का?
तो खा तो त्या मायची
तुम्ही असं बोल भावना नका दुखू, कळलं का?
त्याच्या मायचा मी तुझ्या शिवसेनेच्या बी तुझ्या खानदानाला बी खतम करतो.
हां.
हा.
दरम्यान सुनील तटकरे यांनी संजय गायकवाड यांच्या भाषेवर आक्षेप घेतलेला आहे.
अत्यंत दुर्दैवी तर आहेच, पण माझ्यासाठी संतापजनक सुद्धा आहे आणि म्हणूनच या साऱ्याची गांभीर्याने नोंद माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली पाहिजे. मी ते म्हटलं की संजय गायकवाडांना बोलण्याचा जरूर अधिकार आहे, परंतु ज्या भाषेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे. मी एवढंच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास नम्रपणाने आणू इच्छितो आहे की हे वक्तव्य अत्यंत संतापजनक आणि दुर्दैवी आहे. या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई त्यांच्याकडनं अपेक्षित आहे.